देवळाली कॅम्प येथे बिर्याणीत गोमांस घालून विक्री करणाऱ्या आचार्यास अटक. देवळाली कॅम्प येथील मिठाई स्ट्रीट परिसरात गोवर्णीय सदृश्य कातडी नसलेला बारा किलो गोमांस आढळून आल्याने देवळाली कॅम्प पोलिसांनी या प्रकरणी एकास अटक केली आहे. येथील मिठाई स्ट्रीटवर गेल्या काही वर्षांपासून मुंबई साबरी दरबार केटरर्स नावाने बिर्याणी व चिकन व मटन यांचा वापर करत विविध पदार्थांची विक्री केली जाते. या दुकानात नसीम जफर खान, वय तीस वर्ष, राहणार उत्तर प्रदेश हा इसम चिकन व मटन यापासून बनविल्या जाणाऱ्या विविध पदार्थांमध्ये गोवर्णीय जनावरांचे मांस टाकत वेगवेगळे पदार्थ तयार करत असल्याचे समजले असता वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय विषय यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार रमाकांत सिद्धापुरे, श्याम कोटमे, रामेश्वर जाधव, सुरेश तुपे, विजय कोकणे आदींनी संबंधित केटरर्सच्या दुकानात भेट देऊन तपासणी केली असता अंदाजे बारा किलो वजनाचे दोन हजार चारशे रुपये किमतीचे गोमांस जप्त केले. या प्रकरणी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात हवालदार कोकणे यांनी सरकारच्या वतीने फिर्यादीत भारतीय दंडविधान कलम चारशे एकोणतीस व प्राणी संरक्षण कायदा कलम नऊ अ प्रमाणे गुन्हा दाखल केला असून संबंधित इसमास अटक करण्यात आली आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी उपसंपादक भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.